वाचा.
म्हणून प्रत्येक जण आपापल्या संबंधी देवाला हिशेब देईल.
प्रत्येक जण आपापल्या संबंधी देवाला काय देणार आहे?
देवाला हिशेब देईल.
हिशेब देईल.
हिशोब देणार आहे. कशाचा हिशोब देणार आहे तुम्ही?
प्रत्येक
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 गोष्टीचा
गोष्टीचा.
गोष्टीचा.
तुम्ही आज तुमच्या घरातल्या लोकांना कामाच्या ठिकाणी जिथं कुठं असतात तुम्ही, तिथं तुम्ही काय करत आहे?
हिशोब देतात.
हिशोब देतात का नाही?
येस.
हा, सांगा बरं, तुमच्या आईने आई वडिलांना तुम्ही हिशोब देतात का नाही? हा, नवऱ्याला हिशोब देतात का नाही तुम्ही? सांगा ना, बोला ना तुम्ही.
येस.
येस.
बापाला हिशोब लेकरं देतात का नाही? लहान लेकरं
देतात.
देतात.
पप्पांनी 10 रुपये जर दिले तर 10 रुपयाचा किती खर्च केलेला आहे तुम्ही तुमच्या पप्पांना आईला खर्च सांगतात का नाही?
सांगतो.
हा, सांगतो का नाही?
येस.
हा, सांगतेत. तर बायबल सांगतं की तुम्ही आणि मी तुमच्याकडे माझ्याकडे काय आहे, त्या सगळ्या गोष्टीचा हिशोब द्यावा लागणार आहे आपल्याला.
देवाला हिशोब द्यायचा.
येस.
तुमच्याकडे किती पैसा आलाय, कुठून आला पैसा?
देवाने दिला.
हा, आता कसे लोक बँकेतले लोक लगेच फोन येतो, हा इन्कम टॅक्स भरा, एवढा पैसा कुठून आला, कुठून येतो पैसा?
देव देतो.
हा, कमावतात तुम्ही, ताकद आहे, पण तुम्हाला माहित आहे का ताकद कुठून येते?
देवापासून.
हा, जर तुम्हाला ताकदच नसली तर अनुवादाच्या पुस्तकामध्ये सांगितलंय, 8वा अध्याय आणि काही वचनं वाचूया आपण. 8वा अध्याय 11 ते काही वचनं 20 पर्यंत.
सावध आहेस, नाहीतर ज्या आज्ञा, नियम व विधी मी आज तुला सांगत आहे ते पाळावयाच्या सोडून तू आपला देव परमेश्वर याला विसरशील. तू खाऊन पिऊन तृप्त होशील आणि चांगली घरे बांधून त्यात राहशील. तुझी गुरेढोरे व शेरडे मेंढरे यांची वृद्धी होईल. तुझे सोने रुपे व तुझी सर्व मालमत्ता वाढेल. तेव्हा तुझे मन उन्मत्त होऊ नये आणि तुझा देव परमेश्वर ज्याने तुला मिसर देशातून दास्यगृहातून काढून आणले त्याला तू विसरू नये म्हणून सांभाळ. आग्या सापांनी व विंचवांनी व्यापलेल्या घोर व भयानक रानातून आणि वृक्ष व निर्जल भूमीतून त्याने तुला आणले.
हा
त्याने तुझ्यासाठी गाऱ्याच्या खडकातून पाणी काढिले. तुला लीन करावे व कसोटीस लावून शेवटी तुझे कल्याण करावे म्हणून तुझ्या पूर्वजांना माहीत नसलेला मान्ना खाऊ घालून त्याने तुझे पोषण केले. तसेच हे धन माझ्याच सामर्थ्याने व बाहुबलाने मिळवले आहे असे तू मनात म्हणू नको.
हा, तसेच काय सांगितलं, तसेच हे धन माझ्या सामर्थ्याने व बाहुबलाने मी मिळवलं आहे असे तू मनात म्हणू नको.
माझ्याच सामर्थ्याने व बाहुबलाने मी मिळवले आहे, असे तू मनात म्हणू नको.
कशामध्ये म्हणायचं नाही आपल्याला?
मना
हा, कशामध्ये लक्ष द्या, आता लक्ष द्या, कशामध्ये तू म्हणायचं नाही माझ्या ताकदीने मिळवले, माझ्या बळाने मिळवले, माझ्या बुद्धीने मिळालेला आहे, माझ्या डोळ्याने मिळवलेला आहे, माझ्या हाताने मिळवलेला आहे, माझ्या पायाने मिळालेला आहे, सासूरवाडीहून आणलेला आहे, इकडून आणलेला आहे, तिकडून आणलेला आहे, कुठून नाही, तुम्हाला आणि मला धन देणारा परमेश्वर आहे.
मनात.
आमेन, हालेलुया.
कोण धन देतो तुम्हाला?
परमेश्वर.
परमेश्वर.
हालेलुया. धन देणारा कोण आहे?
परमेश्वर.
परमेश्वर देतो धन. ताकदच नाही दिली आता असा ढिल्ला माणूस बनवला तर परमेश्वरने, सांगा बरं. हा, असा काही काही लोक बघा एकदम अशक्त असतात, आणि त्यांना तांब्या पण उचलू शकत नाही. पण तुम्हाला धडधडीत हात दिलेले परमेश्वराने, यो हात दिलेला आहे. सगळे हात तुम्हाला कुणी, हा दोन हात आणि दोन पाय तुम्हाला कुणी दिलेला आहे? बोला ना, कुणी दिलेला आहे?
परमेश्वर.
परमेश्वराने दिलेला आहे. आणि म्हणजे आज मला तुम्हाला सांगायचं तात्पर्य, तुम्ही तुमच्या अकलीने धन कमावलेलं नाही, तुमच्या ताकदीने धन कमावलेलं नाही. तुम्हाला ताकद देणारा कोण आहे? परमेश्वर आहे. तुमच्या शरीरातल्या प्रत्येक पार्टला रक्त देणारा कोण आहे? परमेश्वर आहे. हृदय देणारा कोण आहे? परमेश्वर आहे. डोळे देणारा कोण आहे? परमेश्वर आहे. कान देणारा कोण आहे? परमेश्वर आहे.
Praise the Lord.
Amen. Hallelujah.
आता किती वय झालं त्याचा विचार करा तुम्ही. परमेश्वराने तुम्हाला चांगलं कानाला ऐकायला देते,
Hallelujah.
Amen.
परमेश्वराने तुम्हाला चांगले डोळे पाहायला देते. किती लोकांना नंबर लागला असेल तर हात वरती करा.
नाही.
आज येशूच्या नावात नंबर गेला.
आमेन.
Amen.
आमेन. मला पण आहे,
Amen. Hallelujah.
मला पण नंबर आहे. म्हणतील पास्टर असे कोणचे गॉगल वापरतात? Praise the Lord. माझं सांगायचं कुणी दिलंय हे
परमेश्वराने.
परमेश्वरानेच दिलंय.
गॉगल? पण कुणी दिलाय?
परमेश्वर.
परमेश्वराने याला पैसे नसते दिले, कुठून मी काही मार्ग खोलले नसता तर माझ्या ताकदीने हे आपण घेणार आहे का?
नाही.
सांगा ना, बोला ना, कोण देते ताकद?
नाही गेलं.
परमेश्वर.
बायबलमध्ये सांगितलं, धन माझ्या सामर्थ्याने व बाहुबलाने मी मिळवले असे मनात तू म्हणू नकोस.
आमेन. हालेलुया.
हे सगळं धन कुठं जाणार आहे? हा,
इथंच राहणार आहे.
इथंच राहणार.
लय धनाढ्य आहेत जगामध्ये भरपूर आहे, पण काही काही लोक एवढे चिंगूस, इतके चिंगूस चर्चमध्ये पाहायला भेटतील, सगळीकडे पाहायला भेटतील, एवढे चिंगूस. अरे तुला तुझा बाप देतोय, मग परमेश्वर म्हणतो ते धन काय करतो आता मी?
काढून
हा, मग जा मी मरतो. मग एक धनाचं उदाहरण आहे ना, हे जीवा खा पी आनंद कर.
आनंद कर, पण आज रात्री तुझा जीव घेतला.
आणि मग परमेश्वरचा आवाज काय येतो की आज रात्री तुझा काय जीव घेतला जाईल, ते कोणाचं होईल?
आज रात्री जीव घेतला जाईल.
Praise the Lord.
hallelujah.
समजा आज मेलं तर सांगा बरं, तुम्ही तुमच्या मौतीला नसणार, दुसरे असतील.
हालेलुया.
दुसरं असतील स्वतः.
तुम्ही तुमच्या मौतीला काय गैरहजर, चर्चला गैरहजर, वेळेत चर्चला यायचं नाही,
जन्माला आला असतील फक्त.
हा
जन्माला आला.
चर्चला कोणत्या ऍक्टिव्हिटी करायच्या नाही, कुठल्या गोष्टी करायच्या नाही, मी आला. काय काय लोक ठस करतात, कुठं ठस करतात? बँकेत. बँकेत पाहिला जाईल पळत, काय जाईल, पहिला नंबर, पहिला नंबर लावते तिथं, रॉकेलला पहिला नंबर लावेल.
नाही.
आणि चर्चच्या कामाला का नको? हे धन कुठं वापरायचंय? बोला ना, कुठं
देवाच्या सेवेसाठी.
देवाच्या सेवेसाठी वापरायचं.
वापरायचंय? बोलू नका, काठी मारी तिथून. काय काय लोक माझा राग येत असतो, आहे की नाही? हा, कुठं हो तुम्ही?
देवाच्या सेवेसाठी.
देवाच्या सेवेसाठी करायचं.
धन कुठं वापरायचंय?
देवाच्या सेवेसाठी.
देवाच्या सेवेसाठी.
शेजारच्याला सांगा देवाच्या सेवेसाठी.
देवाच्या सेवेसाठी वापरायचं.
देवाच्या सेवेसाठी.
लहान लेकरं पण तुम्हाला पैसे दिले ना पप्पानी, किती लोकांना पप्पा पैसे देतात मला सांगा? तुला नाही, तुला देतात का? नाही देत, नाही देत? हा देत, देते, तुला देते, तुला
सगळ्यांना
सगळ्यांना देते.
सगळ्यांना दिले.
हे धन कोण देतं तुम्हाला?
परमेश्वर देतो.
परमेश्वर देतो. पण त्याच्यातलं पण काय करायचं?
काढायचं.
काढून
काढून ठेवायचं. कशासाठी?
देवाच्या सेवेसाठी,
देवाच्या सेवेसाठी, देवाच्या
म्हणा देवाच्या सेवेसाठी.
देवाच्या
देवाच्या सेवेसाठी आपल्याला काय करायचंय?
सेवेसाठी काढून.
काढून सेवेसाठी.
धनाचा उपयोग काय करायचा आहे? नागाला बसून नाही ठेवायचं धनावर. बघा फोन पे वर तुम्ही कोणाकोणाला फोन पे, कोणाकोणाला गुगल पे, कोणाकोणाला काय काय एवढे लॉक लावून ठेवतील ना त्याला. कारण की का लावून ठेवतात?
कुणी
त्या कुठं जाऊ नये म्हणून.
हम्म.
माझ्याबरोबर आहेत का? किती लोक माझ्याबरोबर आहेत का धनाकडे गेले परत तिकडं?
हो. नाही.
काय काय लोक तर धनाच्याच मागं लागत आहेत. हे धन म्हणजे काय आहे? संपत्ती.
संपत्ती.
ही संपत्ती म्हणजे काय आहे? हर एक गोष्ट.
देवाने दिलेला आशीर्वाद,
आमेन.
हर एक गोष्ट कोणी दिलेली आहे?
देवाने.
देवाने दिलेलं आहे.
आणि तुम्हाला माहित आहे का हे धन देणारा सगळ्यात कोण आहे माहित आहे का तुम्हाला? परमेश्वरापासून पण मिळतं धन आणि शैतानापासून पण मिळतं.
येस.
पण परमेश्वराचं जे धन असतं ते वृद्धी पावतं.
टिकणारा
वृद्धी, वृद्धी,
येस.
वाढ होते, वाढ
वृद्धी म्हणजे काय?
वाढ होतीये,
होते,
म्हणा वाढ होतं.
वाढ होतीये.
वाढ होते, वाढते.
परमेश्वराची संपत्ती काय होते? वाढ होती. पण शैतानाची संपत्ती आपापचा माल गप्पा. शैतान देतो मग, अरे बाबा घे पैसे, आज कशाला लागते? हा, 10 रुपयाला लय पैसे भेटतील त्याला.
दारू प्यायला
दारुड्याला बघा कधी त्याला कधी कमी नसती त्याला.
नसते.
त्याला भरपूर पैसा चालू राहतो. कुठून येतो त्याला पैसा, कुठून शैतान एखाद्या माणसात घुसतो, अरे चल त्याला पाच. कारण की दारुड्याचा पहिला नंबर, मी दारुडा होतो पहिलं. <laughs> मी खूप दारू प्यायचो, माझी साक्षी आहे. दारू प्यायचं, मारामाऱ्या करायचं, सगळं करायचं, पैसा अजिबात लागत नव्हता. कुणी यायचं आणि दारू पाजायचं, पैशाला काही कमी नव्हती मला, भरपूर पैसा. पण जेव्हापासून प्रार्थनेला आलो पैशाला कमी झाली. <laughs> पण सगळ्यात महत्वाची गोष्ट, माझ्याकडे जे येतं ते वृद्धीवाला धन येतं.
Praise the Lord.
amen.
कशावाला येतं?
हालेलुया.
वृद्धी,
म्हणा वृद्धी. वृद्धी म्हणजे या शब्दाचा अर्थ काय?
वृद्धी वाला धन.
वाढ.
वाढणार येतं माझ्याकडे.
वाढ होत राहते त्याच्यामध्ये.
Praise the Lord.
कधीतरी माझ्याकडून 1 रुपया काय होईना घेऊन जा, मग बघा तुम्हाला अनुभव येईल.
आमेन.
Yes.
Hallelujah.
त्याचे काय होईल?
वाढ होणार,
वाढते,
वाढ होते. काय होती?
वाढ.
वाढ होती.
वाढ होते.
कसे पैसे आहेत ते? आशीर्वादित आहे. कस काय आशीर्वादित आहे?
वृद्धी.
बोला ना, कस काय?
देवाने दिलेले
देवाला द्यायचे नाही आणि म्हणायचं मला आशीर्वाद दे, मला आशीर्वाद दे. कस काय देईल?
नाही.
100ची 50ची नोट काय करायची? ऑफरिंग बॉक्सला टाकून त्याला कागद असा एवढा मोठा लावून द्यायचा, भला एवढा मोठा. लोकाला पाहायला का वाटतं काय, अरे किती मोठा दशमच दिलाय. <laughs> कसं पाहिजे? म्हणजे मी कोणाला टोचून बोलत नाही बरं का, मी पाहिलेल्या गोष्टी बोलतोय. तुम्ही वेगळं गलत अर्थ नका करू.
माझा विषय काय आहे?
देव ताकद देतो.
देव तुम्हाला ताकद देतो, बरोबर?
येस,
देव तुम्हाला देत आहे तर तुम्ही पण काय केलं पाहिजे?
दिलं पाहिजे.
देवाला दिलं पाहिजे.
दिलं पाहिजे.
त्या वचनामध्ये काय सांगितलं?
हे धन माझ्या
तसेच हे धन माझ्या सामर्थ्याने.
मी तुम्हाला काय सांगितलं की दोन धन आहे, एक देवापासून आलेलं आणि एक शैतानापासून.
सैतानापासून.
शैतानापासून आलेलं मत्तय कृषी वर्तमान याचं चौथा अध्याय 8 वाचा.
पुढे सैतानाने त्याला एका अतिशय उंच डोंगरावर नेऊन त्याला जगातील सर्व राज्ये व त्यांचे वैभव दाखविले आणि त्याला म्हटले, तू पाया पडून मला नमन करशील तर मी हे सगळे काही तुला देईन. तेव्हा येशू त्याला म्हणाला, अरे सैताना, चालता हो, कारण असा शास्त्रलेख आहे की परमेश्वर तुझा देव ह्याला नमन कर व केवळ त्याचीच उपासना कर.
हे सगळं कोणाला दिलेलं आहे? हा,
हे मला सोपून दिले आहे.
काय शब्द वापरला त्यांनी? हा, पुढे शैतान,
मला नमन करशील तर मी हे सगळे काही तुला देईन.
हा पुढे काय म्हटलं?
तेव्हा येशू त्याला म्हणाला, अरे सैताना, चालता हो, कारण असं शास्त्रलेख आहे की परमेश्वर तुझा देव याला नमन कर व केवळ त्याचीच उपासना कर.
हा, प्रेस लॉर्ड. माझा सांगण्याचा उद्देश काय आहे की शैतानाने काय दाखवलेलं आहे त्याला?
जगातलं धन,
जगातलं काय दाखवलं त्याच्यामध्ये? 8 मध्ये काय सांगितलं?
पुढे सैतानाने त्याला
वैभव, वैभव
सर्व राज्य व त्याचे काय दाखवलेलं आहे?
वैभव, त्यांचे वैभव, वैभव
वैभव दाखवलेला आहे. कारण की ते जग व जगातल्या गोष्टी ज्या आहे त्या सध्या कोणाच्या ताब्यात दिलेल्या आहे?
सैतानाच्या
शैतानाच्या ताब्यात. हे मला सोपून दिलंय तो म्हणतोय. काय म्हणतोय?
मला सोपून दे.
मला सोपून
मला असं वाटतं ते याच्यामध्ये असेल,
लूकमध्ये
लूक मध्ये काढा, लूक चौथा अध्याय काढा.
4:6.
हा, मग 5 मध्ये वाचा.
मग सैतानाने त्याला उंचावर नेऊन त्याला जगातील सर्व राज्ये एका क्षणात
मग सैतान
मग शैतानाने त्याला उंचावर नेलेला आहे आणि उंचावर नेल्यानंतर काय केलेलं आहे?
दाखवले. उंचावर नेऊन
जग दाखव
जगातील सर्व राज्ये, सर्व राज्ये
जगातील काय केलेलं आहे? सर्व राज्य दाखवले. राज्यामध्ये काय आहे?
एका क्षणात.
राज्य दाखवले. त्याच्यानंतर
आणि त्याला म्हटले,
आणि त्याला
त्याला म्हटले यावरचा सर्व अधिकार, अधिकार काय?
यावरचा सर्व अधिकार व यांचे वैभव मी तुला देईन. वैभव
वैभव,
या गोष्टीचा अधिकार कोणाला दिलेला आहे?
कारण हे मला सोपून दिले आहे.
हे मला सोपून दिलेलं आहे.
ज्याला मनास येईल त्याला मी देतो.
ज्याला मन असेल त्याला देतो. मग कोणाला येईल? कोणाच्या मनाला? ज्याला वाटन त्याला तो देतो.
त्याच्या मनाला
त्याच्यातला आपण पाहिजे का? इकडे बघा आता आपण, त्याच्यातला आपण पाहिजे का?
नाही,
नाही, त्याला मी देतो.
माझ्या मनास येईल त्याला मी देतो. म्हणजे आपल्याला कुठून घ्यायचंय?
देवाकडून घ्यायचं, देवाकडून,
बोला ना, कुठून घ्यायचं आंटी?
देवाकडून घ्यायचंय, देवाकडून
कुठून घ्यायचंय?
देवाकडून
काय घ्यायचंय?
घ्यायचंय, आशीर्वाद घ्यायचा आहे.
आशीर्वाद.
धन.
धन
हे जो आशीर्वाद आहे, पैसा असो, बंगला असो, गाडी असो, इस्टेट असो, कोणाकडून घ्यायचा आहे?
देवाकडून.
देवाकडून घ्यायचंय.
देवाकडून घ्यायचं आहे. ते शैतानाकडून आला का पैसा ते बघायचं आपल्याला. हा, काही काही चुकीच्या ठिकाणी चोरीचा पैसा असतो, मग का तो देवाकडून आला का?
नाही आला.
हा सांगा, खोटं बोलून पैसा आला आपल्याकडे, तो देवाकडून आलाय का?
नाही आला.
देव असं देतो का?
नाही.
हा, देव असं देत नाहीये. सगळ्यात महत्वाचं तुम्हाला एक जक्कय नावाचा व्यक्ती बघा. जक्कय नावाकड जे धन, जक्कयकड जे धन आहे ते धन त्याच्याकड सगळ्यात महत्वाचं ते कुठून आलेलं धन आहे?
आणि तिचं
सगळ्यात जक्कय हा एक ठेंगणा मनुष्य होता आणि तो ठेंगणा मनुष्य असून त्याच्याकडे जे संपत्ती आहे ती संपत्ती म्हणजे तो काय करत आहे? जकात आणि तिने मिळवलेलं काय आहे? धन आहे. आणि ते धन त्याने काय केलेलं आहे? तो म्हटला मी ज्याच्याकडून घेतलेला आहे त्याला काय करतो?
चौपट परत करतो.
चौपट करत.
Yes. Amen. Hallelujah.
जर येशू तुमच्याकडे आला असेल तर तुम्हाला हे पश्चाताप तुम्हाला करावा लागणार आहे.
करावाच लागल.
Amen.
Praise the Lord.
Hallelujah.
तुम्ही अगोदर कोणाचं धन लुबाडलंय ना, त्याच्यासाठी काय करायचंय?
पश्चाताप.
पश्चाताप करायचा. आणि पश्चाताप केल्यानंतर काय करायचं आहे? हा बोला ना, काय करायचंय?
सोडून द्यायचं, सोडून द्यायचं
सोडून द्यायचंय
सोडून द्यायचं, माफी मागायची आहे. माझा विषय आज काय आहे? तुम्हाला आणि मला परमेश्वरापासून जे मिळतं ते आपल्याला त्याचं काय करायचं आहे?
सेवेसाठी,
वापर करायचा. कशासाठी वापर करायचा आहे?
देवाच्या सेवेसाठी,
धनाचा.
देवाच्या सेवेसाठी.
हा, धन कशासाठी वापरायचंय?
सेवेसाठी वापरायचं.
मला देऊच नका, तुम्ही मला देऊ नका. आणि तुम्ही म्हणता करता म्हणून करायचं नाही, कारण की देवाने तुम्हाला आणि मला जे वैभव, जे काही धन तुम्हाला आणि मला मिळालेलं आहे. आता परत त्या वचनाकडे आपण या अनुवादाच्या पुस्तकामध्ये 18 वाच.
पण तू आपला देव परमेश्वर याचे स्मरण ठेव, कारण त्याने तुझ्या पूर्वजांशी शपथपूर्वक केलेला करार कायम राखण्यासाठी तोच तुला आजच्या प्रमाणे धनप्राप्ती करून घेण्याचे सामर्थ्य देत आहे.
हा, धन प्राप्ती करून देण्याचे सामर्थ्य कोण देत आहे? हा, पुढं काय सांगितलं?
परमेश्वर देत. तुम्ही आपला देव परमेश्वर याला विसरून अन्य देवाच्या मागे लागाल, त्यांची सेवा कराल, त्यांना दंडवत घालाल, तर खात्रीने तुमचा नाश होईल.
हा हा
हे मी तुम्हाला प्रतिज्ञापूर्वक सांगतो.
हा, पुढं.
ज्या राष्ट्रांचा नाश परमेश्वर तुमच्या देखत करणार आहे त्याचप्रमाणे तुम्ही नाश पावाल, कारण तुम्ही आपला देव परमेश्वर याची वाणी ऐकली नाही.
हा, हालेलुया, हालेलुया, बोला हालेलुया.
हालेलुया. हालेलुया. हालेलुया.
हालेलुया.
हे धन सगळ्यात महत्वाचं की तुम्हाला कोणाच्या सामर्थ्याने मिळणार आहे?
देवाच्या
देवाच्या सामर्थ्याने धन मिळणार. आणि तुम्हाला माहिती आहे का अजून एक धन आहे, संतती. म्हणा संतती.
संतती परमेश्वराची.
संतती.
वाचा स्तोत्र 128.
127.
127.
परमेश्वर जर घर बांधित नाही.
3.
पहा, संतती ही परमेश्वराने दिलेले धन आहे, पोटचे फळ त्याची देणगी आहे.
हा, प्रेज लॉर्ड.
हालेलुया. अजून एक धन,
आज अजून एक धन आहे आणि ते धन म्हणजे काय आहे?
संतती.
संतती, बरोबर.
आमेन.
हे बाकीचं धन कामाला कुणी ताकद दिलेली आहे?
देवाने
देवाने
परमेश्वराने. त्याच्यानंतर अजून काही कोणचं धन दिले?
संतती दिली.
संतती
मग संतती ती कोणची असो, स्त्री असो किंवा पुरुष असो, मुलगा मुलगी याच्यामध्ये कधीच भेद मानायचा नाही.
पुरुष असो, मुलगा मुलगी नाही.
काही ठिकाणी भेद मानतात, म्हणजे याचा अर्थ तुम्ही देवाच्या वचनाला तुम्ही काय करतात? नाकारतात. तुम्ही कोणी दिलेला आहे मुलगी?
हो, देवाने दिली.
देवाने दिले,
मुलगा कोणी दिलेला आहे?
देवाने
देवाने दिला आहे,
दोघं पण कसे आहे?
सारखे.
सारखेच आहे. मुलगी पण श्रेष्ठ आहे आणि मुलगा पण कसे आहे?
श्रेष्ठच आहे.
श्रेष्ठ आहे.
श्रेष्ठ आहे. का? कारण की देवाने
देवाने दिलेलं धन आहे.
देवाने दिलेले देणगी आहे,
काय सांगितलं वचनामध्ये?
संतती परमेश्वराने दिलेलं धन आहे.
हा, संतती परमेश्वराने दिलेलं धन आहे.
परमेश्वराने दिलेलं धन आहे,
पोटची फळी कोणाची देणगी आहे?
देवाची
देवाची देणगी आहे.
परमेश्वर तुम्हाला काय करत आहे? देणगी देत आहे.
देणगी देतोय.
तुम्हाला माहित आहे का बायबलमध्ये साराला देखील काय होत नव्हतं?
लेकरू
मूलबाळ होत नव्हतं. सारा पण कशी होती? वांज आहे.
वांज
अजून कोण कोण वांज स्त्रिया सांगा ना.
अलीशिबा,
अलीशिबा, यहोनाच्या बायकोचं नाव काय आहे?
अन्ना
हा,
जखऱ्याची बायको अलीशिबा,
<laughs>
हा, आणि अन्न
गुड, एकदम. जकराच्या बायकोचं नाव काय आहे?
आलिशा,
अलीशिबा. यहोन कोणाचा मुलगा आहे?
अलिशिबाचा
हा, कोणाचा मुलगा?
आलिशिबाचा मुलगा आहे
त्याच्या बापाचं नाव काय आहे?
जखऱ्या
जकरा.
जखऱ्या,
तो पण ते पण कसे झालेले होते?
वांज होती.
वांज होते.
वयातीत झालेले होते.
हन्ना वांज होती.
पण बायबल असं सांगतं की तो परमेश्वराच्या मंदिरामध्ये तो काय करत असे?
धूप जाळायचा.
धूप जाळायचा, तो त्या ठिकाणी सेवा करायचा. म्हणून परमेश्वराने त्याला ते धन दिलेलं आहे.
आमेन, Hallelujah.
Praise the Lord.
कोणचं धन दिलेलं आहे?
संतती दिली.
संतती
संतती ही हे काय दिलेलं आहे?
धन
परमेश्वराने दिलेली
धन दिलेलं आहे. आणि त्या धनामुळे बायबलमध्ये सांगितलं की हा योहान जो आहे तो अरण्यात जाऊन परमेश्वराचा मार्ग तो काय करू लागलेला आहे?
सांगू लागला.
मोकळा करू लागलेला आहे.
Praise the Lord.
अरण्यात ओरडणारे तो काय झालेला आहे? वाणी झालेला आहे.
Vani.
Amen, hallelujah.
Praise the Lord.
धनाचा उपयोग कशासाठी झाला पाहिजे?
सेवेसाठी,
बोला ना, ह्या धनाचा उपयोग कशासाठी झाला पाहिजे?
सेवेसाठी.
सेवेसाठी झालेला आहे.
Praise the Lord.
हे धन काय आपल्याला फक्त साठवून ठेवायचंय. एक पहिलं धन सांगितलं, ते पहिलं धन कशाबद्दल सांगितलं? एक शैतानापासून मिळणार, एक परमेश्वरापासून मिळणार, आणि सगळ्यात महत्वाचं आता हे जे धन आहे हे संतती परमेश्वराने दिलेलं धन आहे.
जगिक धन देवा संतती
पोटची फळी कोणाची आहे? त्याची देणगी
देव
देणगी आहे,
आहे. आज हे धन आज परमेश्वर तुम्हाला मला काय करत आहे?
देत आहे.
सेवेसाठी देतो.
देत आहे.
आमेन. हालेलुया.
कशासाठी दिलेला आहे?
देवाच्या सेवेसाठी.
सेवेसाठी. Praise the Lord.
सेवेसाठी दिलेला आहे. म्हणून आज या धनाने आपण कोणाचा गौरव केला पाहिजे?
देवाचा.
देवाचा गौरव केला पाहिजे.
देवाचा गौरव केला पाहिजे.
आणि हे धन आज सगळ्यात महत्वाचं तुम्ही आणि मी परमेश्वरापासून आहे.
आमेन.
येस.
हालेलुया. जर तुम्हाला मला परमेश्वरच माहिती झाला नसता तर आपल्यात बदल झाला असता का?
हालेलुया. नसता झाला, नसता
सांगा बरं, बोला ना,
मस्त झालं.
झाला, नसता.
बदल झाला असता का? कधीच बदल झाला नसता. Praise the Lord.
Praise the Lord.
म्हणून आज आपल्या जीवनामध्ये आज तुम्हाला मला काय झालं पाहिजे?
बदलणं, बदललं पाहिजे, बदललं पाहिजे.
बदललं पाहिजे. म्हणा बदललं पाहिजे. बोला Hallelujah,
बदललं पाहिजे. hallelujah,
hallelujah, Hallelujah,
hallelujah.
hallelujah.
हा, हे आता धनाविषयी तुम्हाला कळालं. किती लोकांना कळालं? काही लोकांना वाटतं धन म्हणजे काय. हालेलुया.
हालेलुया.
तर आज आपल्या